मशीन चालू असेल आणि तुमचा गॅस चालू असेल, गॅसचा आणि मशीनचा काय सुद्धा संबंध येत नाही. किचन कट्ट्यावरती ठेवलं तरी चालतं किंवा खाली बसून स्वयंपाक केला तरी बी चालतो. महत्वाचं याला जाळ नाही, धूर नाही, भांडी काळी होत नाही ती. यासारखं एकच बटन दिले काळं कमी जादा करण्यासाठी. म्हणजे बघा ह्या साईडला इकडे फिरवलं असं कमी होऊन इथं बंद होते, म्हणजे लाल लाईट लागते, इकडं बटन फिरत नाही. ह्या साईडला इकडे फिरवलं का मशीन चालू होते, फुल होते, हिरवी लाईट लागते. इकडं आता बटन फिरत नाही. पहिलं काय करायचं आहे, 5 मिनटं जसं घरामध्ये आपण तवा तापवून घेतो तसं पहिलं 5 मिनटं ही प्लेट तापवून घ्यायची आहे. मग तवा तापवल्यावर मग तुम्ही चपाती भाकरी करताय तसं परत काय करायचं, इथं बटन पांढरं असं दिले बघा, खून दिलेले आहे.
अहो, तवा त्याच्यावर बसेल का?
होय दिले, सांगतो.
उठा नसतो तवा.
इथं बटन दिले, ही बटन असं वापस घ्यायचं, म्हणजे इथं मध्ये घ्यायचं, ते खून करून देतोय बघा तुम्हाला. इथं असं मध्ये घ्यायचं आणि मग भांडी ठेवायची. मग तुमच्या घरातली तुम्ही जेवढी सपाट बुडाची भांडी वापरताय, म्हणजे स्टील, पत्रा, लोखंड, ॲल्युमिनियम, जर्मन सगळी भांडी चालते ती. जेवढं सपाट बुडाची वापरताय तेवढं काम फास्ट होणार आहे. म्हणून कंपनीनं काय केलं, एक चहाला, दुधाला, भाताला अशी 3 पातेलं दिलेली आहे ती. जर्मनच्या किंवा स्टीलच्या पातेल्यात जर भात करायचा झाला तर डोक्याची केस इतका भात करपत नाही. आता काय करायचं आहे, 15 दिवस डायरेक्ट चपाती भाकरी या प्लेटवरती करायच्या आहेत. म्हणजे थोड्या लहान होतेल्या पण छान होतेल्या. 15 दिवसांना जो आम्ही तवा दिलेला आहे तो ठेवून केलं तरी बी चालतंय. आता काय करायचं, कुकरला 2 शिट्या केल्यावरनं बटन बंद केलं तरी ऑटोमॅटिक बाकी शिट्या जेव्हा केल्या जातात. ह्या पातेल्यात भात करायचा झाला तर जसं चुलीवर तुम्ही भात बनवताय स्वच्छ तांदूळ घेऊन, तसं स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचं. भाताच्या पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि एवढ्यावरती असं झाकण ठेवायचं, म्हणजे उत वगैरे जाणार नाही. वरनं बटन बंद केलं का पूर्ण असं झाकून द्यायचं, म्हणजे एक नंबरचा भात शिजून निघतोय. आता चालू मशीनमध्ये जर असं लाल आणि असं हिरवं लागायला लागलं तर घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण एका तासामध्ये मशीन काय करतं, 3-3 मिनिटाला कटावर सोडतं, चालू धर चालू असं बंद करून चालू होतं. त्यामुळे तुमच्या विजेची बचत होते. लाईट जरी गेली तर काय स्वयंपाक थांबत नाही किंवा लाल जरी लागलं तरी स्वयंपाक थांबत नाही. पुढं अर्धा पाऊण तास स्वयंपाक बंदमध्ये जेव्हा करता येतोय. तुमचा घरामध्ये सगळा स्वयंपाक झाला का मग 2-3 लिटर दूध ठेवायचं, वरनं बटन बंद करायचं, ऑटोमॅटिक दूध तापून निघतंय. इथं खाली बघा मशीनच्या खाली कस्टमर केअरचा नंबर दिलेला आहे. काय अडचण वाटली तर इथं फोन करायचा आहे. त्याला 1 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे, 5 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. काय किरकोळ प्रॉब्लेम असेल तुम्हाला दुरुस्त करून दिलं जातं आणि काय मोठा प्रॉब्लेम झाला तर बदलून दिलं जातं. पुढं 5 वर्ष फ्री सर्व्हिस अकलूजमध्ये दुरुस्त करायचं सेंटर आहे, जुन्या ST स्टँडच्या पाठीमागं गणेश एकतपुरे यांचं. काय अडचण वाटली तर तिथं दाखवायचं आहे. जमिनीतली अर्थिंग वगैरे काय दिले का?
कशाला?
अर्थिंग वगैरे आहे का बोर्डाला?
हाय की जमिनीत.
हां बरं, अर्थिंग नसलं तर अर्थिंग तेवढं करून घ्यायचं.
ते काय पण आता ते खायला.
बरं, अजून काय शंका? पातेलं ठेवताना कसं ठेवायचं बघा. वरनं चालू केलं, आलं लक्षात? इथं 5 मिनटं फुलवरती ठेवायचं. इथं 5 मिनटं ठेवलं फुलवरती, इथं कमी करायचं म्हणजे मध्ये घ्यायचं. आणि असं भांडं एकदा ठेवलं का मग तुम्ही कमी जादा करू शकता, काय अडचण नाही. आलं लक्षात?
आणि त्या साईडला घेतला बंद होते का?
हां, नॉनव्हेज वगैरे असते का साहेब?
हा, नॉनव्हेज नाही.
नॉनव्हेज वगैरे म्हणजे नाही का? इथं खुणा केलेली आहे बघा. जेवढं तुम्ही जड पदार्थ बनवताय तेव्हा इथनं ह्या साईडला इकडं फुलवरती ठेवायचं आणि तुम्ही हलके पदार्थ इथं बनवायचे इकडे ठेवायचे.
आणि त्या साईडला?
ह्या साईडला सगळा स्वयंपाक झाला, दूध वगैरे इकडं तुम्हाला ठेवायचं, दूध ठेवायचं. स्टीम म्हणजे वाफ वगैरे घ्यायचं झालं तरी वाफ घ्यायची किंवा कोमट पाणी. आणि इथं बघा अंडी वगैरे शिजवायची इथं दिले म्हणजे लिहिलेलं आहे, तसं काही अडचण येत नाही काय. आलं लक्षात? बरं, माहिती समजली? अजून काय असलं तर आता विचारा, काय अडचण नाही.
आपल्याला त्यातली अक्कलच नाही. ती नव्ह शिटिंग करतंय की.
असं नाही, तुम्हाला माहिती समजली ना व्यवस्थित?
हां.
ते काय तिथं होते तिथं बनव म्हणजे बघताना देऊ, त्यामुळे त्यांना डबल माहिती झाली, त्यांना काय अडचण
हम्म.
हिवाळ्यात.
नाही. शक्यतो वरनं बटन बंद करायला सवय लावून द्या. घरात लहान मुलं आहे ती का?
लहान मुलं नाही ती.
बरं, लहान मुलाची काळजी काय घ्यायची, ही केबल आहे, या केबलला शॉक वगैरे बसत नाही, पण ही जर केबल ह्या प्लेटवरती आली तर केबल जाणार, तेवढी काळजी घ्यायची. बाकी कुठं काय अडचण येत नाही. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं झालं तर निरम्याचं पाणी, नारळाचं केसलं असते ते हलक्या हाताने पुसून घेतलं तरी बी चालतं. ब्लेड, पान, दगड असं काय वापरायचं नाही.
कापडानं पण पुसून घेतात.
हां, पुसून घेतलं चालतं, म्हणून तुम्हाला ते कापड घ्या म्हणून.
बोल.
हिवाळ्यात कसं वापरायचं?
काय हां, हिवाळ्या म्हणजे थंडीच्या दिवसात म्हणते.
हिवाळ्यात हिवाळ्यात कसं? हां.
हां, थंडीच्या दिवसामध्ये रूम हीटर म्हणून तुम्ही याचा वापर करू शकताय. तो कसा करायचा ते पण सांगतो. आता खिडकं, दारं हे सगळं जी पॅक करायचं, एका साईडला कुठं पण मशीन ठेवा. इथं आता बोर्ड आहे तुमचा, इथं ठेवलं तरी चालतंय किंवा आतमध्ये कुठं बोर्ड असेल तर तिथं ठेवा. पूर्ण तुमचं घर गरम राहणार आहे थंडीच्या दिवसामध्ये. आलं लक्षात?
चालू ठेवली चालते म्हणा शेगडी.
हां, कंटिन्यू चालू बंद चालू ऑटोमॅटिक होते.
ह्या शेगडी खाली कापड ठेवावंच लागते का?
नाही नाही, तसं काय नाही. हे म्हणजे दाखवायसाठी ठेवलं हो तुम्हाला, असं आहे, तसं काय नाही.
तेव्हा ते आमचा उतळा तवा त्याच्यावर कसा बसायचा हो?
ते उतारा तवा कसा असतो बर्नर, आता गॅसचा कसा असतो, त्याला मध्येच पोकळी नसते, म्हणजे बाजूनं फक्त जाळ असतो त्याचा. तसं याला कसं आहे, चौभोवत जाळ एकदम हे असतं, आलं लक्षात? त्यामुळे गॅसचं कसं असतं, चौभोवत असं जाळ असल्यामुळं मध्ये तापत नाही, ते बाजूला साईडला तापते ते. असं सपाट बुडाय सगळी भांडी चालते, विकत घ्यायची नाही ती.
आमचा तवा त्याच्यावर बसणारच नाही. आता सपाट बुडा तवा नाही.
एक तवा आम्ही तुम्हाला दिलेला आहे किंवा 11 नंबरचा तवा भेटतो, तो घेतला तरी बी चालतोय. आलं लक्षात?
ही तवा चालतोय स्वयंपाकाला.
हां, हे चालतोय, घ्यायला काय वापरला तरी बी चालतंय, काय अडचण नाही.
वरनं बंद केलं तर चालतं.
स्पीड वाढवायचं असलं इकडे घ्यायचं.
हां, ह्या साईडला स्पीड वाढतंय, ह्या साईडला कमी होतं आहे, असं बंद होतं. हो, हे काय ठेवायला
काय पाच भांडी काय काय आलं येतं ह्याच्यावर?
मशीन येणार 5 भांडी आणि हे भेटवस्तू.
काय आहे ते भेटवस्तू?
हे घड्याळ आणि नाणे.
नाही, काय नाव येतं तुमचं?
दत्तात्रय मारुती खटके असेल की तुमच्या पावतीवर. आता इथे किती बसवणार आहे इथं कोणतं पटेल?
कोंडूर पाटील आता तिथे देत देत आलोय. इथं जोडा आमचं दोन, इथं पलीकडे जोडलं. खटके राजेंद्र ना,
हम्म?
राजेंद्र खटके.
हा ती राजन बरोबर आहे.
हां, त्यांचं इथे सेम.
दिदे खर्च आहे.
हे बंदमध्ये सुद्धा होतं बरं, काय अडचण नाही.
फोन पे नंबर आहे का?
ऑनलाईन आहे, कॅश नाही का?
हम्म? कॅश नाही राव.
काय स्कॅनर देऊ?
बशीर दादा बघ रे ते. हा हो 5890.
हो, पावती जपून ठेवा, काय अडचण वाटली तर फोन करायचा. इथं खाली कस्टमर केअरचा नंबर काय होतं, आता आम्ही हे तुम्हाला सगळं वॉरंटी कार्ड, गॅरंटी कार्ड वगैरे सगळं देतोय 6 वर्षापर्यंत, बरोबर आहे का? पण विषय काय होतो, भविष्यात 3-4 वर्षांनी एखादा प्रॉब्लेम किरकोळ असतोय, पण त्यावेळी आपल्याला कार्ड वगैरे सापडत नसते.
हम्म.
मग ती लोकं काय करते, जाण्यास टाळून देते ती. म्हणून आम्ही आज काय केलं सिस्टीम याला, तर खालीच कस्टमर केअरचा नंबर दिलेला आहे, जेणेकरून कुठं नाही जरी
घोटाळा घोटाळा होत नसेल पण सहसा.
ससा होतच नाही. म्हणूनच आपण इथं काय केले, जर काय अडचण वाटली तर इथे लगेच फोन लावा येतो.
पाणी गरम करायला ठेवलं तरी चालतंय का?
हो चालतंय. पिठाचे डबे जर्मनचे असतात का नाही ते आपले पिठाचे, ते ठेवलं तरी चालतंय, किंवा तेलाचे डबे असतात पत्र्याचं, त्याच्यात जरी पाणी गरम केलं तरी बी चालतंय, काय अडचण नाही.
हां.
अजून एकदा सांगा कसं चालू करायचं.
अजून एकदा सांगा म्हणते.
अजून एकदा सांगू बरं.
कसं चालू करायचं?
हां, वरनं चालू बंद करायचं आहे, करायचं बंद. वरनं चालू बंद केलं, ह्या साईडला बटन इकडे कमी होतंय. पहिलं 3 मिनटं कुठलंच भांडं याच्यावर ठेवायचं नाही. चालू केलं का पहिलं 5 मिनटं असं फुलवरती ठेवायचं, म्हणजे ह्या साईडला इकडं लॉक होते, बटन फिरत नाही पहिले 5 मिनटं. परत काय करायचं, इथं पांढरी शिकून दिसती ही बटन असं वापस घ्यायचं, म्हणजे मध्ये घ्यायचं आणि मग भांडी ठेवायची अशी. असं एकदा तुम्ही भांडं ठेवलं का मग परत तुम्हाला कमी जादा करून तुम्ही स्वयंपाक बनवू शकता. बंद करा. स्कॅनर देऊ का?
5890.
हां. सुरेश राजेंद्र पाटीलचं घर कुठं आलं?
गजेंद्र असेल हो.
गजेंद्र आहे का? बरं, हां, कुठं आलं? संभाजी चौक.
काय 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 मला सांगा बरं.
सुरेश गजेंद्र पाटील, नेवरे, संभाजी चौक.
एवढ्यात.
गावात.
आलं का बघा बरं.
5,800. म्हणजे प्रॉपर गावातच येते का ते?
सुरेश गजेंद्र आहे का राजेंद्र आहे बघा.
सुरेश गजेंद्र पाटील.
तुम्ही राजेंद्र म्हणला.
नाही, तिथं लिहिताना चुकलंय. काय अडचण नाही.
तरी सुरेश राजेंद्र पाटील नाहीच कोण म्हणलं. चेअरमन म्हणलं कोणी सांगते.
हम्म.